पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये गोंधळ घालणारा किरण सानप आपल्या सोबत आहे. किरण, खरं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गोंधळ उडाला ज्यावेळेस तुम्ही घोषणाबाजी करायला सुरुवात केली होती. काय घोषणाबाजी करत होतात, काय होतं त्यावेळेस?
माझं एवढंच म्हणणं होतं की मोदीजींनी कांद्यावर बोलावं आणि मी तीच घोषणा दिली की मोदीजी तुम्ही कांद्यावर बोला, आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोला. सर्वसामान्य शेतकरी इथे तुम्हाला ऐकण्यासाठी जो आलाय तो कांदा प्रश्नासाठी आलाय आणि त्यामुळे मी तिथे त्यांना घोषणा दिली की तुम्ही कांद्यावर बोला.
आता आपण आपली शरद पवारांसोबत भेट झाली आहे, काय चर्चा झाली, काय विचारपूस,
पवार साहेबांनी हे सगळं कसं घडलं, का घडलं म्हणजे, आणि त्याचबरोबर पोलीस स्टेशनमध्ये मला काही त्रास झाला का वगैरे ही सगळी विचारपूस केली.
आणखी काय चर्चा झाली आहे, आणखी काय बोलला?
नाही, पवार साहेबांनी हेच की तू असं घोषणा ज्या दिल्यास त्या घोषणा देण्यामागे काही उद्देश होता का? म्हटलं नाही साहेब, मी एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो. नाही म्हणे ते त्यांना असं वाटलं की राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून सगळी जी चर्चा होते कोणी सांगून तू गेला का? म्हटलं नाही साहेब, मी तसं नाही गेलो, मी स्वतः माझ्या मनाने तिथे उपस्थित होतो. मी सभा ऐकत असताना मला जाणवलं की धार्मिक मुद्दे थांबत नाही आहेत. मूळ मुद्दा आमचा दिंडोरी आणि नाशिक लोकसभेला धार्मिक मुद्दा नाही आहे, आम्ही शेतकरी आहोत आणि कांद्याचा प्रश्न तिथे बोलायला पाहिजे म्हणून मी तिथे बोललो.
नक्कीच. आणखी काही आपण राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहात, या संदर्भात काय बोलणार?
राष्ट्रवादीचा मी मागच्या काळामध्ये कला, साहित्य आणि सांस्कृतिक विभागाचा नाशिक जिल्हाध्यक्ष होतो, पण मध्ये कोरोना काळ आला आणि पक्षफुटीनंतरचे सगळं काम थांबलं. परंतु इथे पक्ष आणि ह्या सगळ्या गोष्टींचा काही संबंध नाही. माझा बाप शेतकरी आहे आणि त्या नात्याने मी माझ्या बापाला बापाचा आवाज, माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांचा आवाज तिथे बुलंद करण्यासाठी तिथे आलो होतो.
नक्कीच. पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं, त्यानंतर काय पोलिसांकडून काही विचारणा झाली किंवा काही?
पोलिसांकडनं हीच विचारणा झाली की तुमचं बॅकग्राऊंड काय आणि तुम्ही हे कशासाठी केलं, की पंतप्रधानांच्या सभेत तुम्ही असं का करू शकता? तर मला असं वाटतं की पंतप्रधान हे आपल्या देशाचे नोकर असतात आणि पंतप्रधानांना प्रश्न विचारण्यासाठी आपल्याला घटनेने अधिकार दिला आहे. मग ती सभा कोणाची हा महत्त्वाचा प्रश्न नाहीच आहे. आता निवडणुका चालू आहेत आणि सरकारला जाब आपण आत्ता नाही विचारायचं तर कधी विचारायचा?
नक्कीच. काल शरद पवारांनी देखील म्हटलेलं होतं की किरण सानप माझा कार्यकर्ता असेल तर मला अभिमान आहे. त्यामुळे
माझा ऊर भरून आलाय. हा असा नेता आहे की ह्या नेत्याला आयुष्य हयात जाते काहींची भेटण्यासाठी, त्या माणसाच्या तोंडून आपलं नाव येण्यासाठी. आज मी भरून पावलोय की महाराष्ट्राचा सह्याद्री ज्याने मला बोलवलंय, हाक दिली.
आपण पाहतोय किरण सानप खरं तर शेतकऱ्यांचा बापाचा मुलगा आहे आणि त्यामुळे खरं तर मोदींनी कांद्याच्या प्रश्नावर सभेमध्ये बोलावं यासाठी घोषणाबाजी केली, त्याचा पक्षाशी कुठलाही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण किरण सानप यांनी दिलं आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.